बोलणारी गुहा. एक होते जंगल. त्यात एक सिंह राहत होता. एकदा त्याला काहीच शिकार मिळाली नाही. तो भुकेने व्याकुळ झाला. फिरता फिरता तो एका गुहेत शिरला. तिथे त्याला थंडगार वाटले. तो तिथेच झोपला. ती गुहा एका कोल्ह्याची होती. कोल्हा शिकार मिळवायला जंगलात गेला होता. थोड्या वेळाने सिंह जागा झाला. त्याला समोरून गुहेकडे येणारा कोल्हा दिसला. सिंह मागे सरकला आणि लपून बसला. आता आयती शिकार मिळणार म्हणून तो खुश झाला. कोल्हा आत येण्याची तो आतुरतेने वाट पाहू लागला. कोल्हा गुहेजवळ आला. त्याला गुहेजवळ सिंहाच्या पावलांचे ठसे दिसले. तो तिथेच थांबला. त्याने पाहिले की सिंहाच्या पावलांचे ठसे आत जाणारे आहेत, पण बाहेर येणारे नाहीत. तेव्हा सिंह आतच दडून बसलेला असावा असा त्याने विचार केला. कोल्ह्याला युक्ती सुचली. तो मोठ्याने म्हणाला, अगं गुहे, रागावलीस का? तू रोज माझे स्वागत करतेस. आज अशी गप्प का बसली आहेस? सिंहाला वाटले, गुहा रोज बोलत असावी. आज आपल्याला पाहून घाबरली असेल, त्यामुळे बोलत नसावी. म्हणून तोच आतून म्हणाला, मी गुहा बोलतेय. कोल्हे भाऊ, आत या. दमलात का? कोल्ह्याने सिंहाचा आवाज ओळखला. गुहेत गेलो तर सिंह खाऊन टाकेल. इथून पळून जाणेच चांगले असा विचार करून कोल्हा जो धावत सुटला तो पुन्हा गुहेत परत आलाच नाही. अशा प्रकारे हुशारीने कोल्ह्याने आपला जीव वाचवला. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.